आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
नाठाळांच्या माती हानुकाठी काव्य पुरस्काराचे वितरण होणार आहे. मानकरी आहेत प्रमोद घोरपडे अहमदनगर. प्रमोद घोरपडे अहमदनगर. हस्ते डॉक्टर स्वप्नील घाडगे, स्वप्नील घाडगे सर. टाळ्या टाळ्या वाजवा. खूप खूप अभिनंदन सर. पुढील मानकरी आहेत अमोल शिंदे. जवळ यायचं अमोल शिंदे अहमदनगर. अमोल शिंदे अहमदनगर. हस्ते जय भीम शिंदे. जय भीम शिंदेच्या हस्ते अमोल शिंदे अहमदनगर नाठाळांच्या माती हानुकाठी काव्य पुरस्कार. या किंवा सर्व समूहाने आलं तरी चालेल. पुढील अमोल पाटील जळगाव तयार राहायचंय. नाठाळांच्या माती हानुकाठी काव्य पुरस्कार अमोल पाटील, हस्ते तानाजी खोडे सर. अमोल पाटील जळगाव. टाळ्या वाजवा टाळ्या. पुढील पुरस्काराच्या मानकरी आहेत अनुया काळे. मंचावर यायचं लगेच. हस्ते सुभाष वाघमारे सर, कवी संमेलनाचे अध्यक्ष सुभाष वाघमारे सर. विजय कुर्लेकर तयार राहायचंय बीड. नाठाळांच्या माती हानुकाठी काव्य पुरस्काराचे मानकरी विजय कुर्लेकर बीड. हस्ते गीताली व्ही एम नाईक. चला सर, टाळ्या वाजवा. पुढील पुरस्काराचे मानकरी नाठाळांच्या माती हानुकाठी काव्य पुरस्कार संदीप राठोड पारनेर. हस्ते राजू वाघमारे, संस्थेचे अध्यक्ष राजू वाघमारे.
पुढील पुरस्काराचे मान मानकरी कॉर्पोरेट क्षेत्रातील दीपक धुळे सर तयार राहायचे. हस्ते अमरजी देवकर सर. पुढील पुरस्काराचे मानकरी राजूजी गरमडे चंद्रपूर उपस्थित राहायचे. मोर्चा चित्रपटाचे दिग्दर्शक अमर देवकर यांच्या हस्ते राजूजी गरमडे. गझल सादरीकरण केलेल्या सर्व गझलकारांना विनंती आहे, सर्वांना ट्रॉफी मिळणार आहे आणि सन्मानपत्र मिळणार आहे. तर एक एक करून मंचाजवळ सर्वांनी इथे या, नाव कळेल म्हणजे वेळ कमी लागेल. सहभागी गझलकार जवळ या. सतीश सिंह मालवे सहभागी गझलकार. अशोक सर सूर्यवंशी हस्ते सहभागी गझलकार सतीश सिंह मालवे. या गझल कविता काळे गझलकार. कविता काळे आहेत का? कविता काळे घ्या ना. आदरणीय गझलकार सारिका माकोडे हस्ते तानाजी खोडे सहभागी गझलकार. पुढील गझलकार विश्वास पाटील हस्ते जयभीम शिंदे. रजनीताई निकाळजे आहेत का उपस्थित? रजनीताई निकाळजे हस्ते गीतांजली निरंजन. गझलकार नाही.
नंदकिशोर ठोंबरे आहेत का? गझलकार नंदकिशोर ठोंबरे उपस्थित राहायचंय. जयभीम शिंदे सर. पुढील गझलकार दैवीलाल रावराळे उपस्थित राहायचंय पटकन. अतुल कुमार ढोणे. बबन धुमाळ आहेत का? गझलकार, ज्येष्ठ गझलकार बबनजी धुमाळ. सहभागी कवींच्या ट्रॉफी आणा. मान्यवरांना विनंती, दोन मिनिटं तसंच थांबायचंय, आपल्या हस्ते पुरस्कार वितरण होणार आहे. पुढील सहभागी कवी कोल्हापूरचे विद्रोही कवी परशुराम कांबळे पन्हाळा. तयार राहायचं परशुराम कांबळे. ठीक आहे, देऊया नंतर. परशुराम कांबळे विद्रोही कवी. सर्वांना विनंती आहे, अध्यक्षीय भाषण झाल्याशिवाय कुणीही सभागृह सोडू नये. फक्त पंधरा मिनिटाचा कार्यक्रम राहिलेला आहे. सकाळपासून थांबलात, आणखी सहकार्य करा, दहा ते पंधरा मिनिटं. पुढील कवी चैत्रमजी पवार, जळगाव, सहभागी कवी. देवदत्त सूर्यवंशी, लातूर. संजय साबळे, Pune. कवी संजय साबळे, सहभागी कवी. संजय साबळे. पुंडलिक कांबळे, बाळापुरेकर. पुढील सहभागी कवी उत्तम खताळे. भूपेंद्र आल्हाद, कवी भूपेंद्र आल्हाद तयार राहायचे. भूपेंद्र. पुढील कवी सोपान वावा हजर राहायचे. भूपेंद्र आल्हाद. सोपान.
सोपं नाव. आप्पासाहेब कसबेकर तयार राहायचे. कवी आप्पासाहेब कसबेकर. कवी रवींद्र भोजने तयार राहायचे. जुन्नर कवी रवींद्र भोजने. सर्व मान्यवरांच्या हस्ते आपला सन्मान केला जात आहे. हो, नाही, आप्पासाहेब कसबे. कवी निलेश वाघमारे. रवींद्र भोजने आलेत का? हा. पुढील कवी सूर्यभान खंदारे उपस्थित राहायचे. सूर्यभान खंदारे. पुढील कवी सूर्यभान खंदारे. राजयुवा गौरव पुंडे सहभागी कवी. पुढील कवी भीमसेन उबाळे उपस्थित राहायचे. रयतेचा भीम प्रहार दैनिक चालवतात साप्ताहिक. हो.
विद्रोही साहित्य विचार मंचाचे अध्यक्ष राजू वाघमारे यांना विनंती आहे, त्यांनी विचारपीठावर यायचे, त्यांचा सन्मान सर्व मान्यवरांच्या हस्ते होईल. टाळ्या वाजवा जोरदार. याच्यानंतर सुभाष गवळी, समन्वयक विद्रोही साहित्य विचार मंच. आणि आपापसात गप्पा मारू नका, शेवटचे दहा मिनिटे प्लीज. टाळ्या वाजवा. त्याच्यानंतर कवयित्री लेखिका मधुरा खाडे.
मधुरा खाडे यांचा सन्मान होतोय. टाळ्या. याच्यानंतर विद्रोही साहित्य विचार मंचाचे खजिनदार नितेश रणदिवे. मित्रांनो, नितेश रणदिवे या संपूर्ण समितीमध्ये एक दोन लोक सोडले तर साहित्य क्षेत्रातले कुणी नाही, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे आपण. टाळ्या वाजवा. याच्यानंतर सुभाष वाघमारे,
कवी सत्राचे अध्यक्ष.
कवी सत्राचे अध्यक्ष यांचा सन्मान सर्व मान्यवरांच्या हस्ते होईल. यानंतर टाळ्या. टाळ्या वाजवायला टॅक्स नाहीये अजून, जीएसटी पण नाहीये. रामहरी वरकले, जोरदार टाळ्या. सकाळच्या सत्राचं ज्यांनी सूत्रसंचालन केलं स्नेहल सोनटक्के यांचा सन्मान सर्व मान्यवरांच्या हस्ते. स्नेहल सोनटक्के यांचा सन्मान सर्व मान्यवरांच्या हस्ते होतो. टाळ्या वाजवा. संविधानाची प्रत देऊन त्यांचा सन्मान होतो. ज्यांना ट्रॉफी मिळाले त्यांनी तरी टाळ्या वाजवा. यानंतर विद्रोही साहित्य विचार मंचाचे उपाध्यक्ष प्रकाश घोडके यांच्यासाठी विशेष टाळ्या वाजवा. प्रचंड मेहनत घेतलेली आहे हे संमेलन यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी. आणि अमोल घाटविसावे, विद्रोही साहित्य विचार मंचाचे सचिव, ज्यांनी ही सगळी धुरा यांच्यासाठी तरी जोरात टाळ्या वाजवा. अमोल घाटविसावे एक उत्तम कवी आहे आणि विद्रोही साहित्य मंचाच्या वतीने नाटाळ्यांच्या माती अनुकाठी हा प्रातिनिधिक काव्यसंग्रह त्यांनी संपादित केलेला आहे. आणि या सगळ्या समितीला मी विनंती करतो, सगळ्यांनी पुढे या. नियोजन समिती हा, नियोजन समिती पुढे या. अमोल गाठविसावे, मधुरा खाडे, स्नेहल सोनटक्के, श्रीराम हरिवरकले, सगळ्यांनी समोर या. ही या विद्रोही साहित्य संमेलनाची पडद्यामागची सगळी टीम आहे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. पहिला प्रयत्न होता आणि पुण्यासारख्या ठिकाणी विद्रोही साहित्य संमेलन भरवणं मुळात हीच गोष्ट फार कौतुकाची नाही, तर पुण्यामध्ये डोळ्याच्या भुवया वर जातात विद्रोह म्हटल्यानंतर. अशा प्रसंगाने थोड्या गोष्टी उन्नीस उन्नीस होत असतात, त्याच्यामुळे आपण ते फार प्रेमाने स्वीकारलं पाहिजे, मैत्रीने स्वीकारलं पाहिजे. पुन्हा एकदा विद्रोही साहित्य मंचाचे मनापासून आभार.
कवी गझलकार अमरावतीतून आलेले, त्यांनी आपली ट्रॉफी आणि प्रमाणपत्र घेऊन
डॉक्टर नंदकिशोर दामोदरे यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. गझल सत्राचे अध्यक्ष डॉक्टर नंदकिशोर दामोदरे सर, नजर चुकीने नाव राहिलेलं दिलगिरी व्यक्त करतो.
दामोदर दामोदर दामोदरे सरांना विनंती आहे की त्यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. दामोदरन सरांसाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. खूप मोठा कवी, बाप माणूस. सरांचा ट्रॉफी देऊन सन्मान होत आहे, त्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत. डॉक्टर दामोदरे सर यांचं खूप मोठं योगदान आहे गझलीमध्ये.
विशेष म्हणजे अमरावतीवरून आलेले आहेत, बारा तासाचा प्रवास करून.
पुन्हा एकदा दामोदरे सरांचं थेट काळजापासून आभार आणि अभिनंदन.
पुढील सहभागी कवी चुकून राहिलेल्या ऐश्वर्या नेहे मॅडम या. निकोके नागनाथ लोंढे आहेत का? नागनाथ लोंढे. कवयित्री ऐश्वर्या नेहे, अहमदनगर. कवी नागनाथ लोंढे. पार्थ भेंडेकर. पुढील सहभागी कवी पार्थ भेंडेकर. सिद्धराम सोळंके. पुढील सादरीकरण केलेले कवी सिद्धराम सोळंके.
पुढील कवी निखिल सुक्रे. परशुराम लडकत. पुढील सहभागी कवी परशुराम लडकत. निखिल सुक्रे. अजून कोणी राहिले का सन्मानाचं?
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.